इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्षामुळे मध्य पूर्वेत युद्धाचे ढग दाटले असतानाच अमेरिकेने या युद्धात उडी घेतली होती. एकवीस जून रोजी अमेरिकेच्या अत्याधुनिक बी टू स्टील्थ बॉम्बर्स विमानांनी इराणमधील तीन आण्विक तळांवर हल्ला केला होता. अमेरिकेच्या या हल्ल्यानंतर इराणने देखील इशारा दिलाय. अमेरिकेला प्रत्युत्तर देण्याची वेळ आमचं लष्कर ठरवेल, असं इराणच्या संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या बैठकीत म्हटलंय. यानंतर प्रतिहल्ला कराल तर तुमचा विनाश झालाच समजा, असं आव्हान अमेरिकेकडून इराणला देण्यात आलंय. याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रंप यांनी एकीकडे गोड गोड बोलून पाकिस्तानचा वापर केल्याची चर्चा सध्या रंगली आहे. इराणवर हल्ला करताना अमेरिकेचे पाकिस्तानच्या एअरस्पेसचा वापर केल्याची चर्चा आहे. महत्त्वाचं म्हणजे काही दिवसांआधी डोनाल्ड ट्रंप यांनी I love Pakistan अशी प्रतिक्रिया दिली होती. तसेच डोनाल्ड ट्रंप यांनी पाकिस्तानचे लष्करप्रमुख फील्ड मार्शल asim munir यांचं आदरातिथ्य करत सहभोजन केलं होतं. यानंतर काही दिवसातच इराण आणि इस्रायलच्या युद्धात अमेरिकेने एंट्री मारली आणि पाकिस्तानच्या एअरस्पेसचा वापर करत इराणचे आण्विक तळ उद्ध्वस्त केल्याचं सांगण्यात येतंय.